हॅलो फ्रेंड्स आणि नमस्ते सर्वांना. आशा करते तुम्ही सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आत्ता सकाळचे साधारणतः 9-9:30 वाजलेत आणि अद्वितचे पप्पा ऑफिसला आणि अद्वित स्कूलला गेला आहे. तर त्यानंतर सकाळी थोडासा वेळ असतो, तर मी अनुला घेऊन खाली गार्डनमध्ये आलेली आहे. तर छान सकाळी जे 10-15 मिनिट किंवा अर्धा तास जेवढा वेळ मला खाली स्पेंड करता येईल तर तेवढा मी इथे करत होती आणि खूप छान हवा येते आहे. आणि सकाळी असे 10-15 मिनिट किंवा अर्धा तास खाली स्पेंड करायला रोजच आवडत असतं, मात्र काही वेळेस काम असतं किंवा प्रत्येक दिवस सेम नसतो, सो त्यानुसार रोज पॉसिबल होत नाही. पण जेव्हा जमेल तेव्हा मी नक्की यायचा प्रयत्न करते. सो त्यानंतर मी घरी आली आणि थोडं 10-15 मिनिट झाडांसोबत स्पेंड करते आहे, कारण की प्रत्येक दिवशी सगळी झाडांना वॉश करणं वगैरे शक्य होत नाही. जेवढं शक्य आहे किंवा जेवढा वेळ देता येईल तेवढा मी सकाळचाच देणं प्रेफर करते, कारण की अजून डस्टिंग, मॉपिंग सगळं राहिलेलं होतं. सो इथे जे झाड आहे तर त्याला छान वॉश केले, त्याच्या जे जागा आहे तर त्याच्यावरती मी ठेवून देते. आणि अशा प्रकारची झाडांची जी फुलं किंवा ग्रोथ आहे तर ती पाहायला भरपूर छान वाटत असतं. त्यानंतर सगळी घरातली कामं वगैरे आवरली. तर अद्वित 2 दिवसांपूर्वीच बोलला होता की मम्मा पाणीपुरी बनव. तर बऱ्यापैकी मी पाणीपुरी घरीच बनवणं प्रेफर करते आणि मसालासुद्धा घरचाच वापरते. सो सिम्पल अशी पाणीपुरीची जी रेसिपी आहे तर ती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे जे वाटाणे आहेत तर ते मी भिजत घेतलेले होते सकाळी आणि जर घाई असेल तुम्हाला तर गरम पाण्यामध्ये वाटाणे टाकले की पटकन भिजतात. तर जे बटाटे होते तर ते साल त्याची काढली आणि साल काढताना किंवा कोणत्या पण भाज्या साफ करताना एक प्लेट यूज केली तर पटकन आपले जे भाज्या आहेत तर त्यांचा कचरा खाली होत नाही आणि एक्स्ट्राची जी मेहनत आहे तर ती करावी लागत नाही. तर अशा प्रकारे आपले जे बटाटे आहेत तर ते साल काढून झालेत आणि त्यांना आता आपण कट करून घेणार आणि त्यानंतर कुकरमध्ये 8-10 शिट्ट्या करून घ्यायच्या फुल फ्लेमवरती. स्लो फ्लेम असेल तुमची तर त्याच्यामध्ये तुम्ही 5 वगैरे शिट्ट्या केल्या तरी हरकत नाही. तर अशा प्रकारे जे बटाटे आहेत तर ते मी पहिलेच धुवून घेतलेले, त्यानंतर कापल्यानंतर पुन्हा नाही धुते आणि आपलं हे जे मिश्रण आहे तर ते कुकरला लावून घ्यायचं आहे. तर पाणीपुरीचं जे बॅटर आहे तर ते कुकरमध्ये ट्रान्सफर केले, त्याच्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ आणि गरजेपुरतं पाणी यूज करायचं आहे. खूप जास्त पाणी यूज केलं की कुकरच्या बाहेर पाणी येतं, सो ते अवॉइड करण्यासाठी तुम्ही कुकरच्या शिट्टीला ऑइल लावू शकता, जेणेकरून म्हणजे खालून आणि वरून तेल वगैरे लावलं तर मग कुकरमधलं पाणी आपलं बाहेर येत नाही. तर खूप जास्त पण पाणी नाही यूज करायचं, हवं तर नंतर गरम पाणी यूज करू शकतो आपण पातळची सॉरी बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. तर ते कुकरला छान 5-7 शिट्ट्या करून घेते.
तर इथे सर्व पाणीपुरीसाठी लागणारे जे साहित्य आहे तर ते इथे जमा करून ठेवले. कोणतं साहित्य आहे तर ते आपण पाहूयात.
तर पाणीपुरीसाठी 2 मूठ मी पुदिना घेतला आहे आणि 1 मूठ कोथिंबीर घेतली आहे मोठी अशी. त्यानंतर जी चिंच आहे तर तिला मी भिजवत ठेवली आहे आणि जे काळं मीठ असतं तर त्यालासुद्धा पाण्यात भिजवलं आहे, कारण की त्याच्यामध्ये छोटे छोटे खडे निघतात म्हणून. तर इथे जिरा आहे, मिरे आहेत, दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे. याला आपण गरम करून घेऊ शकतो किंवा थोडंसं तुम्हाला म्हणजे बारीक होण्यासाठी व्यवस्थित. आणि मिरची आणि अद्रक घेतलेलं आहे, 1-2 1.5 इंच वगैरे आहे आणि गूळ घेतला आहे. तर इत्यादी साहित्यांमध्ये छान अशी पाणीपुरी आपली बनते. आणि आमचूर पावडर असेल तुमच्याकडे तर नक्की यूज करा, त्याने पण खूप छान टेस्ट येते. तर हे जे सगळं साहित्य आहे तर ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि खूप बारीक वाटायचं आहे. आणि पुदिना आणि कोथिंबीरचा जर कलर तुम्हाला ग्रीन पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये थंड पाणी यूज करायचं आहे किंवा बर्फ जो आहे तर तो घातला तरी चालेल. तर जे हिरवं वाटण आहे तर ते पहिलं मी वाटून घेते, कारण की याला खूप जास्त असे बारीक करायची गरज पडते, नाहीतर पाणी आपल्याला गाळायला लागतं. सो इथे सगळं ॲड करून झाल्यानंतर थंड पाणी मी फ्रीझरला ठेवलं होतं, सो तेच मी इथे यूज करते. तुमच्याकडे आईस क्यूब असतील तर ते सुद्धा यूज करू शकतात. आणि जे ड्राय मसाले आहेत तर त्याच्यामध्ये बारीक होण्यासाठी मी छोटंसं भांडं वापरते, ज्याच्यामध्ये चांगली पावडर होऊन जाईल. तर इथे आपलं जे वाटण आहे तर ते दोन्ही इथे वाटून झालेत. तर मी आता एकत्र मिक्स करणार आहे. गूळ वगैरे सगळं त्याच्यामध्ये टाकायचं आहे, चिंचेचं जो कोळ आहे ते आणि काळं मीठ, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करायच्या आणि खूप छान गरगरीत आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर पाणीपुरीच्या पाण्याचं जे मिश्रण आहे तर ते इथे वाटून तयार झालं आहे आणि आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये त्याला ट्रान्सफर करून घेणार आहे. आणि फ्रीजचं जे थंड पाणी असतं तर ते 1-1.5 लिटर पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि आपलं जे पाणी आहे तर या ठिकाणी मस्त असं तयार होऊन बसतं. आणि थोडंसं आपण टेस्ट करून घ्यायचे कशा प्रकारे पाणी बनलेलं आहे ते. आणि तुम्हाला जेवढं पाणी कन्सिस्टन्सी हवी आहे किंवा तुमच्या गरजेनुसार किती हवं आहे तर ते तुम्ही ठरवू शकतात. तर या ठिकाणी छान आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाहू शकताय तुम्ही बिलकुल असं गाळून घ्यायची गरज पडत नाही, व्यवस्थित थंड पाणी घालून वाटल्यामुळे. आणि इथे मी टेस्ट करते तर थोडंसं मला मीठ कमी वाटतं आहे, सो ते मी इथे ॲड करणार आहे. तर आता इथं आपलं पाणीपुरीचं जे पाणी आहे तर ते छान तयार झाले. आंबट गोड तिखट अशी छानशी चव याची लागते. आणि त्यानंतर आपण काय करायचं, हे जे पातेलं आहे त्याच्यावरती छान झाकणी ठेवायची आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं 1-2 तास. मी स्वयंपाकाच्या अगोदरच म्हणजे जेवणाच्या अगोदरच हे बनवून घेतलं आहे, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर आता हा जो कुकर होता बॅटरचा तर तोसुद्धा तर आता आपण याला थोडंसं चमच्याच्या मदतीनं मॅश करून घेऊया. तुम्हाला जर जास्त पातळ लागत असेल तर थोडंसं जे पाणी आहे आपण बनवलेलं पाणीपुरीचं तर ते तुम्ही ॲड करू शकतात. तर आम्हाला अशीच कन्सिस्टन्सी आवडते, सो असंच ठेवलेलं आहे मी. तर आता छान मी प्लेट बनवते. तर इथे जे बॅटर आहे तर ते मी बाउलमध्ये काढलं आहे आणि घरामध्ये माझ्याकडे आंबट गोड अशी खजूरची चटणी होती, सो तीसुद्धा मी इथे घेतलेली आहे एका बाउलमध्ये. सो ती घेतली आहे आणि मस्त आपलं पाणी सर्व करते आहे. तर आपली इथे पाणीपुरी बनवून तयार झाली आहे. खूप छान टेस्टी अशी पाणीपुरी बनलेली होती, तर नक्की बनवून पहा. तर इथे छान अशी पाणीपुरी बनवून तयार झाली. सर्वांनी टेस्ट केली आणि म्हटलं आता ही पाणीपुरी नंतर आपण खाऊयात, पहिलं स्विमिंगला जाऊयात, कारण की संध्याकाळची वेळ झाली आहे, गरमी खूप आहे, त्यामुळे छान वाटतं स्विमिंग करायला. तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत स्विमिंग टँकमध्ये आणि आद्वितला तर छान पोहायला येतं, मात्र अनुला पण दादा पोहतो हे पाहून इतकी इच्छा होते पाण्यात जायची. तर मस्त पाण्यामध्ये तो डुबक्या मारतो आणि <laughs> त्याला घेऊन गेल्यावरती दुसऱ्याचं स्विमिंग अगदीच इम्पॉसिबल आहे. त्याला इतक्या पाण्यामध्ये जंप करायचे असतात, मस्ती ओरडणं त्याचं चालू असतं की बस विचारता सोय नाही. आणि सगळं त्याचं इथे स्विमिंग वगैरे चालू आहे आणि आद्वितसुद्धा मस्त स्विमिंग करतो आहे.
अन्वित. आई.
तर बराच वेळ स्विमिंग केला, त्यानंतर घरी आल्यानंतर पाणीपुरी वगैरे आमची खाऊन झाली आहे.
11 वाजून 5 मिनिट झालेत आणि ते सगळे बुक्स आणलेत मी. तर छान आता या बुक्सना कव्हर करून घेते.
तर उद्या सुट्टी होती रामनवमीची, त्यामुळे म्हटलं आज उशीर झाला तरी चालेल, पण पुस्तकांवरती नावं टाकायचं किंवा कवर घालायचं काम जे आहे तर ते पूर्ण करून घ्यायचं. कारण की बऱ्याचदा पुस्तकाचं कवर घालायचं काम घेतलं, पण छोटं बाळ इतकं हट्टीपणा करत होतं, पुस्तकं ओढत होतं आणि एक दोन पुस्तकं त्याने सेकंड स्टँडर्डला अद्वित असताना फाडलेलीसुद्धा आहेत. त्यामुळे म्हटलं आता तो ज्यावेळी झोपेल त्यावेळेसच हे पुस्तकं काढलेले बरं. सो तसंच मी केलं आणि इथे छान मी पुस्तकाला खालच्या साईडला म्हणजे सॅकमध्ये ठेवलं तर पटकन नोटबुक ओपन करायची गरज पडत नाही, खालच्या साईडला नाव लिहिलं की होऊन जातं. तर अशा नाव लिहून घेतलं आणि त्यानंतर जे कवर्स होते तर ते कवर घातले आणि अद्वित माझ्या बाजूलाच बसलेला होता, तर त्याला मी स्टेपलर जे मारायचं असतं तर ते स्टेपलर मारायचं काम त्याला दिलं. म्हणजे थोडं म्हणजे मी पुस्तकांना कवर घालायचे पटापट आणि तो स्टेपलर करायचं, म्हणजे जे कवर आहे तर ते छान लॉक होऊन जातं. तर इथे आमच्या गप्पा चालू होत्या. म्हटलं मम्मा तू स्कूलमध्ये असताना कोण तुला बुक्सना कवर घालायचं? तर म्हटलं आम्ही स्वतःच घालायचो. कधी कधी आम्ही छोटे होते त्यावेळी आमच्या आईवडिलांना एवढा वेळ भेटत नव्हता आमचा, आम्हाला स्वतःला सगळं करत बसायला लागायचं. आणि छान आमच्या वेळी बॅग नव्हतं आम्ही यूज करत किंवा बॅकपॅक सॅक नव्हतो यूज करत, आम्ही दप्तर यूज करायचो. छान एका साईडला पुस्तकं, एका साईडला वह्या आणि पुढे कंपास बॉक्स असेल तर तो, आणि टिफिन ठेवायचो. छान अशी जी बॅग आहे तर ती ऑर्गनाईज करून आम्हाला स्कूलला जायची मजा असायची. आता आम्हाला बॅग तुमची भरून द्यावी लागते कधी कधी, तर असं सगळं होतं. तर अशा आमच्या गप्पा चालू आहेत. तर अशा प्रकारे आजचा आपला जो दिवस आहे तो इथेच संपतो. आजचा ब्लॉगसुद्धा इथेच संपतो. आशा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.